ही महाराष्ट्राची भूमी, हिच्या कणाकणात अन्न उगवतं, पण आजची परिस्थिती पाहता शेतकऱ्याचं अक्षरशः घर बुडालं आहे आणि आयुष्यभराची पुंजी देखील वाहून गेली आहे. जगवणारं पीक या पावसाच्या पाण्यात मातीमोल झालं आहे. राज्यात सरासरी 102% पाऊस झाल्यामुळे 70 लाख एकरावरील पिकाचं नुकसान झालं आहे. बीड, परभणी, धाराशिव आणि सोलापूर या जिल्ह्यातील शेती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. हा तोच शेतकरी आहे जो तुमच्या ताटातील भात उगवतो, तुमच्या पोळीसाठी गहू उगवतो आणि भाजीपाला तयार करतो. आज या शेतकऱ्यावर संकट आलं असताना आज त्याच्यासोबत मात्र कोणीच उभं नाहीये. या गोष्टीची मनाला खंत वाटते. सरकार म्हणतंय आम्ही मदत करू, पण हा मदतीचा पैसा कुठं जातो? शेतकऱ्याच्या खिशात जातोय का? पीक विमा हा फक्त कागदावरच राहिला आणि कर्जमाफीच्या घोषणा ह्या निवडणुकांपुरत्याच राहिल्या. नेते मात्र 50-50 लाखांच्या गाड्यात फिरतात, मऊ मऊ गादीत झोपतात आणि शेतकरी मात्र चिखलात झोपडीत आसरा शोधतोय. शहरातील लोकांना पावसामुळे जर ट्रॅफिक जाम झाले तर तुम्हाला त्रास होतो, पण ह्याच पावसामुळे शेतकऱ्याचा संसार वाहून गेला आहे. याकडे कोणी लक्ष देणार का? 2 ते 5 रुपयाने शेतीमालाचे भाव वाढल्यावर बोंबलणारा हा शहरातील नोकरदार आज कुठे आहे? आज का शेतकऱ्याच्या मदतीला उभा नाहीये? मायबाप सरकार, शेतकरी तुमच्या मदतीकडे आस लावून बसलेला आहे आणि तुम्ही शेतकऱ्याला 8,500 रुपयांची मदत करता. तुम्ही मदत करताय की शेतकऱ्याला भीक देताय? मुख्यमंत्र्यांच्या बेडसाठी 21 लाख रुपयांचा खर्च करता, त्यांच्या किचनच्या सेटअपसाठी 20 लाख रुपयांचा खर्च करता आणि शेतकऱ्याला मात्र 8,500 रुपयांची मदत करता. भारतात 16व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असलेला पंजाब राज्यात पूर येतो त्यावेळी पंजाब सरकार शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत करतं आणि तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या तोंडाला फक्त 8,500 रुपयांची पानं पुसताय. अहो मायबाप सरकार, याच शेतकऱ्यांमुळे तुमचं सरकार आलंय हे विसरू नका. शेतकऱ्याला हमी भाव तर सरकारकडून कधी मिळालाच नाही, पण साधी मदत देखील होऊ शकत नाही का? शहरातल्या नोकरदार वर्गासाठी राबणाऱ्या या सरकारने जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याला मात्र 8,500 रुपयांची मदत केली. हा कुठला न्याय आहे?
अहो मायबाप सरकार, शेतकऱ्याचं वर्षभराचं फळबागाचं पीक वाहून गेलं आहे. ज्या पिकाला स्वतःच्या मुलापेक्षा जास्त जपलं ते पीक देखील वाहून गेलं आहे. अक्षरशः शेतकऱ्याच्या शेतातील माती देखील वाहून गेली आहे आणि तुम्ही शेतकऱ्याला 8,500 रुपयांची मदत करता. बाहेरच्या देशात काही आपबीती आली तर त्या लोकांना मदत करणाऱ्या मला त्या बॉलिवूडवाल्या लोकांना सुद्धा विचारायचं आहे की तुमच्या घरात जे अन्न येतंय ना, ते या शेतकऱ्यामुळेच येत आहे आणि या शेतकऱ्याला छोटीशी मदत सुद्धा तुम्ही करू शकत नाही का? अरे हाच शेतकरी तुमचा चित्रपट बघायला 500 रुपयांचं तिकीट काढून जातो हे विसरू नका. मला शहरातील त्या प्रत्येक नागरिकाला सांगायचं आहे की जर तुमच्याकडे शेतकऱ्याबद्दल थोडीशी जरी सद्भावना असेल तर तुमच्या स्थानिक पातळीवर एक ग्रुप तयार करा आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून आपल्या या शेतकऱ्याला मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.